नमस्कार, मी आज आपल्यासमोर देवीचे भजन सादर करीत आहे. भजन आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन भजन ऐकण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या ज्योती देववारी भक्तिगीत या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भजनाला सुरुवात करूया. आई गंबे माते तुझा सोन्याचा झुबा, आई गंबे माते तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. आई गंबे माते तुझा सोन्याचा झुबा, आई गंबे माते तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. कोल्हापूरचा राजा राजा फिरतो जत्रेत, कोल्हापूरचा राजा राजा फिरतो जत्रेत, फिरतो जत्रेत फुले पडती पदरात, फिरतो जत्रेत फुले पडती पदरात. आई गंबे माते तुझा सोन्याचा झुबा, आई गंबे माते तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. आई गंबे माते केस सोनियाचा तारा, आई गंबे माते केस सोनियाचा तारा, केस सोनियाचा तारा वैरी पापे थर थरा, केस सोनियाच्या तारा वैरी कापे थर थरा. आई गंबे माते तुझा सोन्याचा झुबा, आई गंबे माते तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. ढोलवाल्या दादा ढोल वाजव जोरात, ढोलवाल्या दादा ढोल वाजव जोरात, ढोल वाजव जोरात आई हसते गालात, ढोल वाजव जोरात आई हसते गालात. आई गंबे माते तुझा सोन्याचा झुबा, आई गंबे माते तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा.